एक विषारी मंत्री उघडपणे समाजात द्वेष पसरवतोय. नागपूर हिंसाचारावरून प्रकाश आंबेडकरांचा गंभीर आरोप, नितेश राणेंवर निशाणा. महाराष्ट्राचा एक विषारी मंत्री उघडपणे समाजात द्वेष पसरवत आहे आणि समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न करतो आहे आणि एवढंच नाही तर महाराष्ट्रात द्वेष पसरवण्यासाठी बाहेरून लोकांना आणलं जात आहे, असा गंभीर आरोप वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केलेला आहे. नागपूर शहरात दोन गटात झालेल्या दंगलीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी गंभीर आरोप करत महाराष्ट्रातील सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला आहे. एका मोठ्या सुनियोजित कटाचा हा भाग असल्याचं सांगत अफवांकडे लक्ष न देण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. औरंगजेबाच्या कबरीवरून सध्या विधानभवनाच्या पायऱ्यांवर सत्ताधाऱ्यांचे जोरदार आंदोलन झालं आहे. दरम्यान नागपूर दंगलीवरून विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांवर प्रहार होताना दिसतो आहे. गृहमंत्री नागपूरचे असताना दंगल होतेच कशी असा सवाल करत विरोधकांनी मुख्यमंत्री devendrafadnaviसांना घेरलेलं आहे आणि नागपूरची दंगल हा सुनियोजित कटाचा भाग असल्याचं सांगत महाराष्ट्राचा एक विषारी मंत्री उघडपणे समाजात द्वेष पसरवत असल्याचं ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.